लढत आहे आणि जरांगे पाटलाची मागणी एकच आहे की आम्ही मुळात कुणबी आहोत आणि म्हणून आमचं जे तुम्ही 70 वर्षापासून आरक्षण घातलेलं आहे ते आरक्षण देण्याकरिता आणि ही गरजवंताची
जीतेंगे, हम सब लड़ेंगे, लड़ेंगे, जीतेंगे, हम सब लड़ेंगे।
लढत आहे आणि जरांगे पाटलाची मागणी एकच आहे की आम्ही मुळात कुणबी आहोत आणि म्हणून आमचं जे तुम्ही 70 वर्षापासून आरक्षण घातलेलं आहे ते आरक्षण देण्याकरिता आणि ही गरजवंता लढा गेल्या 13 महिन्यापासून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील लढत आहेत, तरी हे फडणवीस महायुतीचं सरकार जाणून बुजून मराठ्यांना टार्गेट करीत आहेत. तरी येणाऱ्या विधानसभेच्या अगोदर या सरकारनं मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र दिलं तर हा समाज त्याला डोक्यावर घेऊन नाचल, नाहीतर याचा सुपडा साफ केल्याशिवाय हा Maratha थांबणार नाही, हा निर्वाणीचा विषय.